श्रुतिका कोळी मोरेकर यांच्या माध्यमातून योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. संपूर्ण देशभरात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या नेतृत्वाखाली भाजपा ठाणे शहर जिल्हा व स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने सहसंयोजक मोदी @11 ठाणे शहर जिल्हा व सहसंयोजक योग दिन कोपरी मंडल श्रुतिका कोळी मोरेकर यांच्या पुढाकाराने आंतरराष्ट्रीय योग दिन ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात पीपल्स एज्युकेशन स्कूल या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. यावेळी विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यान धारणा यांचं प्रात्यक्षिकही सादर करण्यात आलंय. या कार्यक्रमाला कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, प्रभारी कोपरी पाचपाखाडी माजी नगरसेवक भरत चव्हाण, कोळी प्रतिष्ठान अध्यक्ष माजी नगरसेवक सुभाष कोळी, कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, CA प्रकोष्ठ अध्यक्ष विनोद टिकमानी, शिवजी रासकर, रोहित कवे, पीपल्स संस्थेचे अध्यक्ष विद्याधर वैशंपायन, उपाध्यक्ष अविनाश भोले, खजिनदार राजेंद्र रानडे, सचिव आल्हाद जोशी तसेच संस्थेचे सदस्य डॉक्टर संदीप केळकर, श्रीमती मेधा भंडारी, भानुदास तुरुकमाणे, माजी मुख्याध्यापिका मंगला करंदीकर, डॉक्टर अजित शाळीग्राम, पतंजली योग शिक्षक रंजना तिवारी, रुपाली पाटील, पद्मजा पाटील, विद्या पाटील, अनिता पाटील, अलका गुप्ता, पीपल्स मुख्याध्यापक दादा कर्णवर, क्रीडा शिक्षक मयुरेश शिर्के, प्रगती ठाणेकर तसेच अनेक शिक्षक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. दरवर्षी श्रुतिका कोळी मोरेकर यांच्या माध्यमातून योग दिन साजरा केला जातो. तसेच याही वर्षी योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय योगच्या दिवसाच्या सर्वांना पहिल्या शुभेच्छा देतो योग दिनाच्या. आज आमच्या जागतिक योग दिवसाचं 21 जून म्हणून रंजना मॅडम, पतंजली योगपीठ यांच्या माध्यमातून आणि पीपल शाळेच्या माध्यमातून आमचे श्रुतिका कोळी यांच्या आयोजक यांच्या आणि शिवाजी रासकर अशी ही टीम कोपरीच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम घेतला आहे, खरंच मी या सर्व टीमचे आभार मानतो. आणि आज सकाळपासून हा जो कार्यक्रम चालू आहे, मी योग जे आहेत आपले पतंजली योगचे रंजना मॅडम त्यांच्या टीमचे सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि ही आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि पुऱ्या भारतामध्ये, देशामध्ये, जगामध्ये चालू आहे. म्हणून सर्वांना आमच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या मार्गानुसार, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आमचे संजय केळकर, आता निरंजन डावखरे साहेब आपले येऊन गेले ते आणि आमचे अध्यक्ष संदीप लेले ठाण्यामध्ये त्यांच्या माध्यमातून ही कार्यक्रम.
नमस्कार, मी श्रुतिका कोळी मोरेकर. आज आपण इथे ठाणे पूर्वला आपण आंतरराष्ट्रीय योगा दिन हे साजरा करतोय पीपल स्कूलमध्ये. त्याच अंतर्गत आज आपले नरेंद्र मोदीजी जे पंतप्रधान आहेत, त्यांच्या अंतर्गत त्यांनी आपल्याला योगाशी समरूप होऊन दिलं. त्याच अंतर्गत 21 जून आपण हा योग दिन म्हणून साजरा करतो. आज आपण इथे कार्यक्रम घेतलाय आपले देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच इथे ठाण्यामध्ये आपण माननीय आमदार संजयजी केळकर साहेब, तसंच माननीय आमदार निरंजनजी डावखरे आणि आपले जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले आणि इथले स्थानिक नगरसेवक माननीय भरतजी चव्हाण यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम इथे आज आयोजित केलेला. दरवर्षीप्रमाणे आपण योग दिवस हा पीपल एज्युकेशन स्कूलमध्ये साजरी करतो. आपल्याला इथे रंजना मॅडम या योगा टीचर म्हणून लाभल्या. असे कार्यक्रम हे आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आपल्याला योग दिवस हा आपला सणासारखा साजरी करण्यासाठी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पडतोय. आज मलाही इथे कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली. त्या टीचर्स आणि प्रिन्सिपल सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
आज योगा दिनानिमित्त या शाळेमध्ये, न्यू इंग्लिश शाळेमध्ये यांच्या माजी मुख्याध्यापिका यांनी या ठिकाणी उपस्थित आले. त्या अगोदर निरंजन डावखरे हे सुद्धा उपस्थित होते आणि अशा तऱ्हेने दरवर्षी श्रुतिका मोरेकर या शाळेत येऊन हा कार्यक्रम, योगाचा कार्यक्रम राबवतात. आज योगाची आवश्यकता आहे मुलांना, का तर मुलांच्या हातात दप्तर आणि फक्त एक मोबाईल असतो, त्याच्यामध्ये त्यांचा टाइम जातो. पण योगामुळे त्यांना फार आनंद होतो, त्याच्या शरीराला आनंद होतो आणि आज या योगाची जास्त जरूर आहे.
नमस्कार. आज योग दिवस असल्यामुळे आम्ही आज शाळेत योगा दिवस साजरा केला. आमच्या शाळेतल्या मुलांना मॅट आणि हे घेऊन बोलवलं. आणखीन श्रुतिका मोरेकर यांनी हा कार्यक्रम दरवर्षी आमच्या शाळेत राबवतात. याही वर्षी त्यांनी उत्साहाने हा कार्यक्रम राबवला. योग शिकवण्या मुलांना चांगली एक्सरसाइज मिळते, मुलं फ्रेश होतात. आम्ही इतर दिवशी सुद्धा शाळेमध्ये सकाळी योगाचे वॉर्मअप एक्सरसाइज करून घेतो आणि वर्गाची, शाळेची सुरुवात करतो. आज योग दिन साजरा करण्याकरता इकडे श्री निरंजन डावखरे साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर आमच्या पी सोसायटीचे सेक्रेटरी श्री आल्हाद जोशी सर पण उपस्थित होते. त्यांच्या समक्ष हा कार्यक्रम उपस्थित पार पडला, सुंदर पार पडला. त्याबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगते की हा योग दिन साजरा करण्यामागे एक हेतू असा आहे की मुलांना मोबाईल, टीव्ही पासून, मीडियापासून लांब ठेवायचं. मुलं हल्ली ग्राउंड मधला खेळ विसरलेच आहेत, लोपातच गेलेले आहेत. त्यामुळे मुलं ग्राउंडवर खेळायला न जाता घरात बसून मोबाईल किंवा टीव्हीचाच आनंद जास्ती घेतात. त्यामुळे योगामुळे मुलं आज ग्राउंडवरती आणि टर्फमध्ये आली, तो आनंद सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवते.